नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. परीक्षेच्या पहिल्याच दिवशी ग्रामीण भागातील परीक्षा सेंटरवर कॉप्यांचा सुळसुळाट. पुसद तालुक्यातील ग्रामीण भागात पहिल्याच दिवशी मराठीच्या पेपरला कॉप्यांचा सुळसुळाट दिसून आला.
गाडीला बोलवले का?
हो.
वाट एवढा कोण येतो?
वो लाल टी शर्ट.
तूच नाही.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.